अमरावतीमधील बालाजीनगर, झिरी मंदिर रोड, बडनेरा येथे रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे या भागांमध्ये पाणी जमा झाले. त्याबाबत अमरावतीचे महापौर चेतन गावंडे, सभागृह नेता तुषार भारतीय यांनी या भागाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान शहर अभियंता रवींद्र पवार, सहाय्यक आयुक्त विशाखा मोटघरे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर, उपअभियंता श्रीरंग तायडे, अभियंता रवींद्र तांबेकर, स्वास्थ्य निरीक्षक एकनाथ कुलकर्णी, बंडू धामणे व परिसरातील नागरिक उपस्थित होते. या परिसराची पाहणी महापौर चेतन गावंडे व सभागृह नेता तुषार भारतीय यांनी केली. महापौरांनी नागरिकांच्या समस्या यावेळी त्यांनी जाणून घेतल्या. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी घुसले होते. या भागातील पाण्याचा निचरा होण्यासाठी त्वरित यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली असून इतरही यंत्रणांना या भागामध्ये काम करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. या भागापासून नाला जवळ आहे, त्यामुळे पाणी जाण्यासाठी योग्य ती उपाययोजना करणे गरजेचे आहे. महापौरांनी या भागामध्ये पाणी साचणार नाही यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी समन्वय साधून हा विषय त्वरित मार्गी लावून नागरिकांना दिलासा दिला. या भागातील स्वास्थ्य निरीक्षकांना सूचना देण्यात आल्या. या भागामध्ये मनुष्यबळाद्वारे सुद्धा पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशा सूचना यावेळी अभियंत्यांना देण्यात आल्या आणि जेसीबीद्वारे मार्ग काढून पाणी या भागातील कमी करण्यात यावे अशा सूचना सुद्धा यावेळी देण्यात आल्या. Vidarbha news bureau, Amravati.